आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
जत तालुक्यातील करजगी येथील 4 वर्षाच्या बालिकेवर पांडुरंग कर्डी या नराधमाने बलात्कार करून निर्घृणपणे खून केला असून या अगोदरही या आरोपीवर विनयभंग प्रकरणी गुन्हा नोंद असून तरी हा खटला जलदगतीने न्यायालयात चालवण्यात यावा व नराधमास फाशीची शिक्षा होऊन त्या पीडित कुटुंबांना शासनाकडून आर्थिक मदत देण्यात यावी, अशी मागणी तालुक्यातील अंगणवाडी सेविका मदतनीस व आशा वर्कर यांनी उपविभागीय अधिकारी जत यांना निवेदन दिले आहे. यावेळी शैला पाटील, शोभा पोद्दार, हनुमंत कोळी, मीना कोळी, अंजुन नदाफ, वैशाली पवार, सारिका यादव, प्रमिला साबळे व तालुक्यातील असंख्य आशा वर्कर्स, अंगणवाडी सेविका व मदतनीस उपस्थित होते.
आणि अशा विकृतीला समाजात राहण्याचा कोणताही अधिकार नाही. याला वेळीच ठेचलं पाहिजे. अशा माणसाला तात्काळ फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आज समाजामध्ये जे घडत आहे ते एकदम अमानवीय आणि एकदम निंदनीय कृत्य आहे. मुली, महिला तर सुरक्षित नव्हत्याच, म्हाताऱ्या पण नव्हत्या, पण मुलींना पण हे अशा प्रकारचं वागणूक समाजात जर मिळत असेल तर काय करायचं आहे आम्हाला? मला म्हणजे हे होत नाही.
ನಮ್ಮ ಎಲ್ಲರದು ಪ್ರಮುಖರಿಗೆ ನಾವು ಹೇಳೋದು ಏನು ವಿನಂತಿ ಅಂದ್ರೆ, ಈಗ ಸದ್ಯ ನಾವು ಕೆಡೆ ಪಾಡೆದಾಗ ಸಿಟಿದಾಗ ಗಾಡಿ ಬರ್ತಾವ, ಸಿಟಿಯಾಗ ಒಯ್ದು ಬಿಡ್ತಾರ. ನಮ್ಮಲ್ಲಿ ಪರಿಸ್ಥಿತಿ ನಮ್ಮ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಸಂರಕ್ಷಣೆ ಕೊಡೋಂಥ ಶಕ್ತಿ ಇಲ್ಲ. ಮಕ್ಕಳಿಗೆ ಇರಂಗಿಲ್ಲ, ಮಕ್ಕಳಿಗೆ ನೋಡ್ಲಾಕ ಯಾರೂ ಇರಲ್ಲ. ಅವ್ರ ಪಾಪ ಅವ್ರ ತಾಯಿ ಅಜ್ಜಿ ಏನು ಮಾಡ್ಯಾಳ, ಆಟಕ್ಕೆ ಹೋಗ್ಯಾದ ಮಗಳ ಅಂತ ಹೇಳಿ ಕೂತಾಳ. ಆಟಕ್ಕೆ ಹೋಗ್ಯಾದ ಕೂಸ ಕುಂಡ್ರು ಹುಡುಗು ಟೈಮ್ದಾಗ ಇಂಥ ಕ್ರಾಂತಿ ಆಗ್ಯದ. ಮಾನವ ಯಾರು ಮಾಡ್ಲಾರ್ದಂತ ಜಗತ್ತದಾಗ. ಆ ಕೂಸು 4 ವರ್ಷದಿಂದ ಅದಕ್ಕೆ ಏನು ಜ್ಞಾನ ಗೊತ್ತಿರಲ್ಲ. ನಾವೇ ಅಂಗನವಾಡಿದಾಗ ಎಳ್ಕೊಂಡು ಎಳ್ಕೊಂಡು ತಂದು ಕುಂಡಿಸು ವಯಸ್ಸದು. ಅಂತ ಕೂಸಿನ ಮ್ಯಾಗ ಇಷ್ಟು ಅತ್ಯಾಚಾರ ಎರಗಿಸ್ಯಾರ, ಈ ನಮ್ನಿ ಮಾಡ್ಯಾರ ಅಂದ್ರೆ ಈ ಜಗತ್ತದಾಗ ಯಾರು ನಂಬ್ಲಾರ ವಿಷಯ ಅದ. ಆದ್ರೂ ಪ್ರತ್ಯಕ್ಷ ಆಗಿ ಹೋಗ್ಯದ. ಅದಕ್ಕೆ ಸರ್ಕಾರ ವತಿಯಿಂದ
तालुक्यात करंजगी येथे झालेला जो हा प्रकार आहे तो निशब्द आहे की आजपर्यंत आपण बाहेर ऐकत होतो की इथे हे झालं, तिथं ते झालं, पण आपल्या जत तालुक्यात जो हा प्रकार झालेला आहे तो खूप निंदनीय झालेला आहे. आणि खूप वाईट वाटतं की आधी महिला सुरक्षित नव्हत्या, मुली सुरक्षित नव्हत्या, वृद्ध महिला सुरक्षित नव्हत्या, पण आता ह्या लहान मुलांवरती सुद्धा ह्या नराधमांची नजर पडायला लागली. तर अशा नराधमाला माझी एकच कळकळीची विनंती आहे महिलांना की आपण आपल्या घरापासून सुरुवात करायला पाहिजे की आपल्या मुलाला सांगा की प्रत्येक जी मुलगी म्हणा, महिला म्हणा, जी बाहेर पडतीये ती आपली बहीण आणि आई आहे, ह्या नजरेनं त्या महिलेकडे किंवा मुलीकडे बघा. आज जो हा प्रकार घडलेला आहे तो खूप निंदनीय म्हणजे खूप निंदनीय.
ज्या सीतेला रावणानं हात पण लावला नव्हता त्या रावणाचा आपण वर्षानुवर्ष दहन करतो, तर अशा रावणांना का सोडायचं? का आपण फाशीची शिक्षा मागतो त्यांना? जर कुठं परत असा प्रकार जर घडला तिथंच समाजानं एकत्र येऊन पोलिसांच्या किंवा कायद्याच्या हातात न देता आपण समाजानंच अशा वृत्तीच्या लोकांना नष्ट करायचं आहे. हा चुकून आणि योगायोग हा नराधम पोलिसांच्या हातात गेला आणि कायद्यात सापडला. कायद्याला माझं एवढंच विनंतीचं म्हणणं आहे की ह्या नराधमाला खरंच ह्या एवढ्या सगळ्या
साठी या सगळ्या महिला इथं उपस्थित राहिलेल्या आहेत. शासनाने खरंच याची दखल घेण्याची गरज आहे. आज शासन मुलींना बऱ्याच सवलती शिक्षणामध्ये देतं, बऱ्याच ठिकाणी देतं, पण सवलतीचा त्या करायचा काय हा प्रश्न सर्व मातांमध्ये पडलेला असावा असं मला वाटतं. कारण त्या सवलतीचा फायदा घ्यायचा असेल तर मुलींनी बाहेर पडणं गरजेचं आहे. पण बाहेर पडलेली आपली मुलगी सुरक्षित परत येते की नाही याची म्हणजे शाश्वती नाहीये. तर त्या म्हणजे दिलेल्या तुमच्या ज्या सुखसुविधा आहेत त्याचा उपयोग काय? आज माझी मुलगी बाहेर शिकते, ती सुरक्षित आहे की नाही हे कशावरून ठरवायचं? आज त्या निष्पाप बाळाकडे बघितल्यावर प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू येत आहेत. त्या अश्रूची दखल शासनाने घेणं खरंच गरजेचं आहे. आणि छत्रपतींच्या स्वराज्यामध्ये आपण राहतो हा अभिमान आम्हा महिलांना वाटला पाहिजे. आता 19 फेब्रुवारीला छत्रपतींची जयंती येते. आमचे मावळे बऱ्याच ठिकाणी छत्रपती जयंती साजरी करतात, पण ती छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ज्या दिवशी आम्हाला महिलांना वाटेल मी आज घरातून बाहेर पडले आणि मी सुरक्षित घरी जाईन किंवा माझी मुलगी बाहेर गेलेली सुरक्षित घरी येईल, त्या दिवशी खरंच ही छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी झाली असे आम्हाला तरी वाटेल. त्यामुळं माझी सर्वांना विनंती आहे की याची लवकरात लवकर दखल घ्यावी आणि त्या आरोपीला इतकी
निषेध करसगी तालुका जत येथे 4 वर्षीय मुलीवर बलात्कार करून तिचा निर्घृण खून करण्यात आला. त्या अमानवीय घटनेचा जाहीर निषेध करते. आज खरंच प्रश्न पडतो की आज मुलगी सुरक्षित आहे का? जर बेटी बचाव बेटी पढावमध्ये जर शासन भाग घेत असेल आणि जबाबदाऱ्या देत असेल की मुलींची संख्या वाढवा, खरंच मुलीला जन्म घालावा का हा मातांना प्रश्न पडायला लागला. खरंच आजपर्यंत एक 16 वर्ष 17 वर्ष असेल किंवा महिला असतील किंवा आजी म्हणजे म्हाताऱ्या वर्गाचे असेल असे असतील, पण आज जर का एक मुलगीला अजून तिला जग बघितलं नाही, जर तिच्यावर जर हे कृत्य होत असेल तर त्या मातेला जन्म घालताना किती वेदना झाल्या असतील आणि त्या वेदनेच्या अजून कळा सहन करायच्या अजून वेदना अजून संपल्या नाही तोपर्यंत जर हे कृत्य जर समोर येत असेल तर खरंच महिलांना असं वाटू लागलं की मुलगीला जन्माला घालावं का असा प्रश्न पडायला लागलाय समाजामध्ये. खरंच जर आता सध्या जर त्याला अटक झाली, सगळ्या गोष्टी झाल्या, शासन त्यांना बघू करू अशी उत्तरं देतं, जर का अशाच बघू करू गोष्टी जर होत गेल्या, जर लगेच पहिलं कसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये कसं लगेच लगेच शासन मिळत होतं, पण त्या गोष्टी जशा कालांतरानं कमी कमी होत यायला लागल्या, त्याप्रमाणे ह्या कृत्यांची सुद्धा संख्या वाढायला लागली, तर ते कमी व्हायला पाहिजे. आणि मला तरी असं वाटतं, म्हणजे सर्व महिला वर्गांना असं वाटतं की त्यांना अटक न करता एकदा समाजाच्या हातामध्ये द्यावं आणि त्याच्यानंतर त्यांना अटक व्हावं, हे मला तरी असं वाटतं. आणि फाशी तर व्हायलाच पाहिजे, पण त्याच्या अगोदर एकदा समाजाच्या हातामध्ये द्यावं, त्याच्यानंतर फाशीची शिक्षा द्यावी असं वाटतं.
बरोबर. खरं आहे मॅडम, खरं तुमचं. येऊ दे, येऊ दे, भारी येते लाडाचा त्यांना बघतो.
Okay, thank you.
Lokdhara Marathi न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.